शिरूर घाट येथे दत्त जयंतीनिमित्त कुस्त्यांची दंगल हा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मल्लांनी लावली हजेरी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शिरूर घाट या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीसह विविध पक्षातील प्रमुखांची उपस्थिती दिसून आली. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील नामांकित मल्लांनी कुस्तीसाठी आपली हजेरी लावली. महाराष्ट्रातील शिरूर घाट येथील कुस्ती दंगल हा फड नामांकित असल्याने संपूर्ण जिल्ह्यातील आणि पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी नागरिकांनी या कुस्त्यांचा आनंद घेतला. गावातील कुस्ती आयोजक प्रमुख बळीराम डोईफोडे सर, विजय सांगळे, सुंदर हजारे, विक्रम कुरुंद, अजय जाधव, महादेव तांबडे सर, मच्छिंद्र सांगळे, शिवाजी सांबरे, पोपट कुलकर्णी, विद्याधर जवळकर, बबन गायकवाड, श्रीराम तांबडे, अशोक गायकवाड, पप्पू गदळे या सर्वांनी अथक परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम संपन्न होऊन यशस्वीरित्या पार पडला. प्रतिनिधी जयद्रथ गायकवाड, Aadhar News, बीड.
आणि आतापर्यंत ओपन गटात आलेली नावं वाचून दाखवली जातील. इरफान सय्यद आष्टी, बाळू बेरवान पाटोदा, आशुतोष गायकवाड कुर्डवाडी, बापू चंदनकर कुर्डवाडी, बापू बाळू एलगोंडे कुर्डवाडी, भैया माळी कुर्डवाडी, लक्ष्मण पाटील कुर्डवाडी आणि सुजित भगत कुर्डवाडी, संदीप लटके जामखेड, पृथ्वीराज वनवे जामखेड, बाळासाहेब चौरे जामखेड, तुषार खामकर जामखेड, साहिल सय्यद आष्टी आणि अमर चव्हाण कुर्डवाडी. बाळूचं डबल नाव. या सर्व पैलवानांनी तयारी लागा. पहिला राऊंड आता लगेच होणार आहे.